Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सर जैन सर.
हा, जय हिंद, बोला.
हां सर, काय नाही, नागरिकांमध्ये तुमचा उत्साह भरपूर आहे. मी एक ऑटो फेरा होतो काल, तर आज तुम्ही जे काय तिथं नागरिकांना स- एक हे दिला, म्हणजे तुम्ही आश्वासन दिला की बाबा जे काय होईल मी कायद्यापणे ठामपणे शब्द देतो तुम्हाला, त्यांच्यावर कारवाई होईल. तर त्याच्याबद्दल संदर्भात जरा नागरिकांना तुम्ही परत एकदा आवाहन करा आपल्या विश्व ट्वेंटी फोरच्या माध्यमातून.
<laughs> नाही, झालं की आता आव्हान, विषय संपला की तो.
हा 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 तेच काय म्हणजे कुठलं काय अजून काय कुठलं कसं काय पद्धतीने कारवाई झाली, काय शहानिशा तिथं ज्या वेळेस बॅनरवर जे करंट लागला तर शहानिशा वगैरे थोडंसं सांगा आपल्याला.
हा. नाही, आता तो तपास चालू आहे. ते घर आणि ते वायर जे आहे ना ते एकदम जवळ आहे.
बर. हा, घराच्या.
आता त्याच्यात ती दर- दुर्घटना ते फ्लेक्स लावताना झाली ती.
बर.
तिथं वास्तविक व्हायला नाही पाहिजे. आता त्याच्यासाठी तुम्ही पण जरा हे करा की एम एस सी बी ते आहे ना ते सुनील नगरला अशा ता- वारी वायरी सगळ्या खालीच आहेत.
हो हो. शंभर टक्के मी पण सर्वे करेन सर.
आता ते त्या संदर्भात मी एम एस सी बी ला पण पत्र देणार आहे की त्यांनी कायमस्वरूपी बाबा उपाययोजना करावी, म्हणजे भविष्यात असा अपघात होणार नाही.
बर. हो हो. बर.
माझ्याकडनं एम एस सी बी ला पत्र दिलं जाणार आहे त्या संदर्भात.
बर, म्हणजे एम एस एम एस सी बीला तुमच्याकडून जे काय आहे कारवाई पद्धतीने तुम्ही वायरिंग करणे करण्यात यावे असं तुमच्याकडून झालं.
हा? हो. हा. हो, देणार आहे, देणार आहे, मी स्वतः देणार आहे जे.
बर. बर.
हा. हा.
बरं, तेथील ना न्याय न्याय कुठल्या पद्धतीने थोडंसं भेटलं जरा सांगा की सर.
नाही, आता कसं होतं ते ते दोन गोष्टी राहतात. आता त्यांचं काय कुटुंब हे गरीब घरचे आहेत.
बर. बर. बरोबर आहे, हां.
त्यांना आता मु- मुलांना बाबा शिक्षण किंवा याच्यासाठी एक दोन पैसे मिळणं.
बर.
आता माणूस तर गेलाय त्यांचा.
बर.
काय आता हे म्युच्युअल अंडरस्टँडिंग होतं. आता त्यांना ते आर्थिक मदत थोडी करायला लावली ज्यांनी त्यांना कामाला बोलवलं होतं, आणि ती पण फॅमिली तयार झाली बाबा ते दोन जीव गेलेत म्हणून.
बर. बर बर. हां. बर, साधारण अमाऊंट काय ठरवले का सर?
त्यांनी पण त्यांना आता ती अमाऊंट नाही मला तुम्हाला इथं सांगता येणार.
बर. बर. बर.
आता ती सगळ्या लोकांना माहिती आहे, त्यांच्याकडनं घ्या माहिती तुम्ही.
हो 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 नाही, म्हणजे हे एक नागरिकामध्ये तुमचं काय म्हणणं होतं हे थोडं पोहोचवण्यासाठी आपण थोडंसं पाठपुरावा घेतलाय.
हम्म. हं, हं.
ठीक आहे सर, चालेल.
हो, हो.
हां, धन्यवाद सर, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये बोलल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, ठीक ठीक आहे.
हो.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.